चला मित्रांनो, आपल्या इकडला परिसर तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा, हे आपल्याकडे पाऊस पडलेला आहे किती बघा. समजा नालं तरुण झालेलं आहेत नाल्याचा व इतर इकडचा व्हिडिओ तुम्हाला मी बा दाखवत आहे. व्हिडिओ कुठेही क्लिक करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. हे आता तुम्हाला इकडे माळाचं सर्व पाणी मी दाखवत आहे. बघा समजा हिरवगार रान झाले. बघा ह्या साईडला समजा चित्रा पाहिजे शेळ्या मेंढ्या माळाने जरच्या. आणि पाऊस दिवसातनं एकदा दोनदा येतो म्हणून आम्ही तयार करून आलो आहे बघा. छत्री, रेनकोट. हे बघा. पावसानुसतं थैमाला मांडले, समजा पाणीच आहे माळाने. हे बघा, समजा पाणीच पाणी. ह्या साईडला तर नुसतं पिकातनी पाणी आहे. ते बोराडी पडेल समजा मका येते तिकडे पिकातनी पाणी आहे. समध्या माळाने पाणी वाहते बघा. जागोजाग माळाने समजा पाणीच आहे. माळाला जित्राबांची बिन माणसाची नुसती हवा आहे नुसती माळाला बा. पाणी आहे, जित्राबांनी हिंडायला बी चांगलं आहे आणि माणसांनी बी टेन्शन नाही पाणी पाजायचं नाही. त्यांनी जागोजाग पाणी आहे प्यायला.
आणि ह्या साईडचा सुद्धा तलाव भरला बा फुल. मी शेळ्या मेंढ्या बा.